आता हे बॉल आपण कढीमध्ये घालून घेऊया मस्त असे. नमस्कार यूट्यूब मंडळी, कशा आहात? बरे आहात ना? चला आज बनवूया विदर्भातले कढी गोडे. तर चला आपण कढी गोडे बनवूया. चला. हे बघा भेंडी, मस्त भेंडी आली. गवार पण मोठी झाली, मोठे मोठे झाड झाले बघा सगळे मस्त छान. ही शेपू, शेपू मस्त झाली. काकडीला काकड्या पण आल्यात, तोडल्या पण. हे बघा, बाप, हे बघा किती मस्त मोठी काकडी आली. मस्त काकड्या आल्यात बघा, मस्त छान. 2-3 वेळा खूप साऱ्या तोडले. तोडूया आपण काकडी ही. हे बघा किती मस्त छान काकडी आली आपल्या काकडीला. हा काकडीचाच वेल आहे. बारीक बारीक लागल्या ते काकड्या मस्त. हे बघा किती सारे काकडे, मस्त छान. हे बघा अजून छोट्या छोट्या लागत आहेत काकड्या मस्त. शेंगा, गवार, गवार पण मोठी झाडं झाली गवारीची पण. हे बघा गवारीची झाडं. छान वाटत आहे ना आपली किचन बाग, मस्त छान झाली आता. आता एक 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 निघत आहेत. हे बघा मिरचीचे झाडं पण मस्त. हे बघा किती साऱ्या मिरची आले बघा याला पण, मिरचीला. एवढे मिरचीचे झाड आहेत, ही सगळी लाईनच लावली मिरचीच्या झाडांची. हे बघा मस्त आले मिरच्या. टमाटरला पण फुलं आलेत.
आणि झेंडूला फुलं बघा किती आलेत झेंडूला. हे मस्त खूप सारे झेंडूला फुलं आलेत. एकाच झाडाला खूप छान फुलं आलेत. हे बाकीचे तर यायचेच आहेत. मस्त अशी झाली आपली किचन बाग. किचन बागेमध्ये फेरफटका मारला की खूप छान वाटतं, सकाळचं खूप छान वाटतं. चला आपण पहिले कढीपत्ता तोडून घेऊया, ताजा कढीपत्ता. हा बघा मस्त. तोडतानाच सुगंध एवढा छान येत आहे कढीपत्त्याचा, मस्त मस्त सुगंध येत आहे. चला आता ताजा ताजा कढीपत्ता पण घेतलाय आणि आपल्याला एक काकडी पण भेटली. ताजा ताजा कढीपत्ता. हे बघा कढी गोळ्याची तयारी. कांदा, हिंग, हिरव्या मिरचीचा ठेचा, कोथिंबीर, हा मस्त कढीपत्ता ताजा आणलेला आणि हे दही कढीसाठी आणि ही डाळ हरभऱ्याची डाळ आणि तुरीची, मुगाची आणि थोडीशी उडदाची भिजत ठेवली होती ही डाळ. आता धुवून ठेवली. आता हे मिक्सरमध्ये वाटून घ्यावं लागेल. चला आपण आता मिक्सरमध्ये हे वाटून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. आता घालू याच्यामध्ये हा ठेचा थोडासा वाटणामध्ये आणि ही कोथिंबीर. आता हे बारीक करून घेऊया आपण. हे झालं आपलं वाटण वाटून. चला आता याचे आपण गोडे बनवूया. चला चला थोडासा याच्यामध्ये ठेचा टाकलाच होता, थोडंसं आपण लाल तिखट घालूया याच्यामध्ये आणि हळद थोडीशी, मीठ चवीनुसार आणि जिरं. मस्त. आता घालू याच्यामध्ये कांदा कापलेला आणि कोथिंबीर थोडीशी. आता हे मिक्स करून घेऊया आपण. आता याची असे आपण छोटे छोटे बॉल बनवून घेऊया.
असे बनवले आपले हे बॉल, कढी गोळ्यातले बॉल. हे आपली तुरीची डाळ असते ना, तूर निघते ना वल्ली, वल्ले शेंगा असतात तुरीच्या, तेव्हा त्याच्या दाण्याचे पण कढी गोळे बनवतात तिकडे विदर्भामध्ये, खूप फेमस आहे. तेव्हा दाखवेल तुम्हाला तूर निघाल्यानंतर वल्ली तूर. हे बघा, असे झाले आपले गोळे बनवून, कढी गोळे. हे आपण उकडत ठेवूया. हे बघा, हे भांडं बघा, हे जेवढं मोठं असेल तेवढं मोठं होतं आणि छोटं असलं तर छोटं होतं. हे मेशोवरून मी बोलवलं होतं. हे बघा, असं कमळासारखं खुलतं हे. आता याच्यामध्ये आपण उकळायला ठेवूया. गरम पाणी उकळत ठेवले. आता याला आपण तेल लावून घेऊया. आणि हे असं पातेल्यामध्ये ठेवून देऊया. हे बघा, जसं पातेलं असेल तसं होतं हे. आणि हे गोळे याच्यामध्ये ठेवून देऊया आपण उकडायला. चिपकत नाही, निघतात ते मग नंतर. हे झाले आपले. आता हे बॉल ठेवून झाले. आता हे बॉल आपण 10 मिनटं असे उकडत ठेवून देऊया, असं झाकण ठेवून होऊन देऊया बारीक आचेवर. चला तर आपण आता कढीची तयारी करूया. चला, हे दही घेतलं. चला, आता हे दही घेतलंय आणि थोडंसं बेसन घालून आपण बनवूया आता. आता आपण याच्यामध्ये दही घालूया भांड्यात. दह्याचीच कढी छान होते. चटणी दही घातलंय, एवढं झालंय आपल्याला, एक पावभर दही घातलंय. आता एक चमचा आपण बेसन घालू याच्यामध्ये, डाळीचं बेसन. आपण कढी बनवूया. चला, दोन पळ्या तेल घातलंय, दोन पळ्या तेल घातलंय. तेल गरम झालंय आपलं. आता याच्यामध्ये पहिले मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडून देऊया मस्त खमंग.
त्यामध्ये जिरं, जिरं छान तडतडून दिलं. आता घालू याच्यामध्ये आपण कढीपत्ता. आता घालूया थोडंसं हिंग. हिंगाने छान चव लागते कढीला. आणि याच्यामध्ये घालूया आपण हा वाटलेला ठेचा. आपल्या चवीनुसार, आपल्याला जसं तिखट लागेल तसं. इकडे विदर्भामध्ये चांगलं झणझणीत लागतं तिखट. हे थोडंसं होऊन दिलं. याच्यामध्ये घालूया हळद आणि मीठ आपलं चवीनुसार, आपल्याला जसं पाहिजे असेल तसं. चांगलं परतून घेऊया हे. आणि याच्यामध्ये घालूयात आपण हे आपलं मिश्रण, दही आणि बेसन. याच्यामध्ये थोडं पाणी पण घातलंय. तर हे मिश्रण याच्यामध्ये ओतून घेऊया. मस्त येल्लो कलर आला बघा या कढीला, छान मस्त. कच्चे पण घालतोय आपण हे बॉल याच्यामध्ये, पण त्याला खूप वेळ लागतो शिजायला. आणि मग हे दही घातलेलं असतं ना, हे फाटल्यासारखं होऊन जातं. असे एकजीव कढी नाही राहत. उकडलेले असले घातले की मस्त. हे ओतून घेऊया याच्यामध्ये. ही झाली आपली कढी. एक चांगली उकळी येऊन द्यायची कढीला. आता हे शिजवून देऊया आपण कढी आपली. आणि थोडीशी साखर पण घालू याच्यामध्ये. साखरने पण चव छान लागते कढीची. आणि असं हलवत हलवतच शिजवून द्यावं लागतं याला. झाली आता आपली कढी तयार. हे बघा, हे एक उकळी आली या कढीला. आता ही आपली कढी शिजली. हे बघा, छान मस्त सुरेख कलर आला बघा कढीला. तर हे गॅस बंद करून देऊया आपण. चला, आता आपण आपले गोळे बॉल शिजले का बघूया. चला, हे बघा, हे बॉल आपले शिजले, पूर्ण झाले मस्त.
हे बघा, छान मस्त असे निघत नाही. हे बघा, कसे चिटकले पण नाही हे. मस्त निघाले. म्हणजे हे शिजले आपले, चिटकले नाही म्हणजे. आता हे बॉल आपण कढीमध्ये घालून घेऊया मस्त असे. हे झाले आपले पूर्ण बॉल टाकून. हे बॉल असे उकडलेले, हे पण असे पण खायला खूप छान लागतात, मस्त लागतात हे बॉल. जे आपल्याला रस्सा याचा अशी कढी पाहिजे पातळ. आणि थोडा वेळ आता हे झाकून ठेवून देऊ आपण, थोडीशी वाफ येऊ दे याला. उकडलेले हे पण खायला खूप छान लागतात, मस्त लागतात. हे वडे असतात ना डाळीचे, तसे लागतात हे, छान मस्त. हे झाले आता आपले वडे, कढी गोडे तयार. हे बघा, एक जण चार पण खाऊ शकतो हे, मस्त. हे बघा, असे असे खायचे हे तोडून. हे बघा, कढी गोळे खाऊन बघते मी. खूप छान चविष्ट मस्त छान लागत आहे. हे भाकरीबरोबर चपातीबरोबर खूप छान लागतात कढी गोडे. तुम्ही पण बनवा आणि खा. मी बनवलेले कढी गोडे तुम्हाला कसे वाटले? आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा. खा आणि आनंदी राहा. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.